मंडळी, जुन्या माणसांच्या तोंडी एक म्हण असायची, घर पाहावं बांधून आणि लग्न पाहावं करून. त्याचं कसं आहे, लग्न आणि घर हे आयुष्यातून एकदाच होत असतं. दोन्ही कार्यात भयान पैसा खर्च होत असतो. त्यामुळे लोक फार विचार करून लग्नाचा आणि घराचा निर्णय घेतात. आता आजकाल काय झालंय, बऱ्यापैकी मुलींना वाटतं की लग्नानंतर मुंबई पुण्यासारख्या शहरात जाऊन सेटल व्हावं. मग तशावेळी काय होतं तर मुलीच्या आईवडिलांकडून शहरात नोकरी करणारा मुलगा शोधला जातो आणि त्यात मुलांचं मुंबई किंवा पुण्यात स्वतःचं घर असलं पाहिजे तर त्याला पहिलं प्राधान्य दिलं जातं. कारण मुंबईत स्वतःचं घर असणं म्हणजे एक प्रकारे स्टेटस सिम्बॉल समजला जातो. मुलींच्या या वाढत्या मागणीमुळं आजकाल अनेक पोरं त्या महाकाय शहरात स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करत असतात. पण खरंच मुंबईत स्वतःचं घर घेणं वाटतंय तितकं फायदेशीर आहे का, की भाड्याच्या घरात राहून सर्व्हाइव्ह करणं अधिक फायदेशीर आहे? दोन्ही गोष्टींचे फायदे तोटे काय आहेत तेच आज आपण समजावून घेऊयात. नमस्कार, मी सूरज आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, मुंबई पुणे ही लाखो लोकांना रोजगार देणारी दोन प्रमुख शहरं. दरवर्षी तिथं लाखोंचे लोंढे येऊन धडकतात. वेळप्रसंगी फुटपाथवर, प्लॅटफॉर्मवर राहून वडापाववर दिवस काढतात. पण काही काळ उलटल्यानंतर प्रत्येकाच्या डोक्यात एकच गोष्ट थैमान घालते, पुणे किंवा मुंबईत आपल्या हक्काचं घर असावं. पण दुर्दैवानं काळानुरूप वाढणारी महागाई आणि त्या तुलनेत अपुरा पडणारा पगार यांची सांगड घालत मुंबई किंवा तत्सम शहरात स्वतःचं घर घेणं इतकं सोपं काम नाहीये. त्यामुळे मुंबई पुणे या शहरात अनेक लोक भाड्यानं घर घेऊन राहतात. पण मग प्रश्न असा आहे की खरंच लाखो करोड रुपये खर्चून मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःचं घर घेणं फायद्याचं आहे की भाड्यानं घर घेणं, की हे दोन्ही व्यवहार तोट्याचे आहेत? सामान्य मिडल क्लास लोकांनी यापैकी कोणता निर्णय घेतला पाहिजे असं अर्थतज्ञांना वाटतं, हेच आता आज आपण काही तथ्यांच्या आधारे समजावून घेऊया. सुरुवात आपण भाड्याचं घर असल्याचे नेमके काय फायदे आहेत हे समजून घेऊ. तर भाड्याचं घर घेण्याचा सगळ्यात पहिला फायदा म्हणजे तुमचं जिथं ऑफिस असतं तिथं तुम्ही भाड्यानं घर घेऊन राहू शकता. त्यामुळे तुमचा ऑफिसला येण्या जाण्याचा वेळ वाचतो, प्रवास खर्चही वाचतो. ऑफिसच्या कलिगसोबत तुम्ही रेंट शेअर करू शकता. नवीन जॉब लागला असेल तर अर्थात तुमचा पगार कमी असतो. नवा जॉब, नवं शहर, नवे मित्र म्हटले की खर्च येतोच. मग अशा वेळी घर भाड्यानं घेणं जास्त सोयीचं असतं, कारण नवीन जॉब असला की मुंबई असो की पुणे, तुम्हाला त्या नव्या शहरात सेटल व्हायला थोडा वेळ लागतो. त्यासाठी तुमच्या खर्चाचं बजेट कोलमडू नये यासाठी घर भाड्यानं घेणं जास्त फायद्याचं ठरतं. भाड्याच्या घराचं कलर काम, सोसायटी मेंटेनन्स या विषयांचं टेन्शन तुम्हाला राहत नाही. तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी तुमचे शेजारी चांगले नसतील तर तुम्हाला घर बदलण्याचा पर्याय सहज उपलब्ध असतो. तुम्ही राहत असलेल्या बिल्डिंगमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम असेल तर घर बदलण्याचा पर्याय तुमच्याकडे उपलब्ध असतो. आता आर्थिकदृष्ट्या विचार केला तर घर भाड्यानं घेतलं की तुमचं अकरा महिन्यांचं ॲग्रीमेंट होतं. म्हणजे घर भाड्यानं घेताना तुमचं घरासाठीचं वर्षभराचं आर्थिक गणित तुम्हाला ठरवता येतं. पुढच्या वर्षी घर मालकानं पगारवाढीच्या तुलनेत भाडं जास्त वाढवलं तर तुम्हाला घर बदलण्याचा पर्याय असतोच.
वर्षाला भरावी लागणारी घरपट्टी, पाणीपट्टी तुम्हाला भरण्याचं टेन्शन राहत नाही. घर भाड्यानं घेताना एकदाच तुम्हाला डिपॉझिटच्या पैशाची सोय करावी लागते. त्यानंतर दरवेळी घर बदलताना तुम्हाला डिपॉझिटची रक्कम परत मिळते. घर भाड्यानं घेण्याचा आणखी एक फायदा म्हणजे तुम्ही एकटे असताना मित्रांसोबत शेअरिंगमध्ये राहता. मात्र लग्न झालं की तुम्ही तुमच्या गरजेनुसार one B H K, two B H K असं घर बदलू शकता. तुम्ही जर नोकरीसाठी शहरच बदलत असाल तर मग अशा वेळी भाड्याच्या घरामुळं तुमचं आर्थिक गणित कोलमडत नाही. तुम्ही लगेचच भाड्याचं घर सोडून दुसऱ्या शहरात शिफ्ट होऊ शकता, कारण ई एम आय भरण्याची कोणतीही टांगती तलवार तुमच्यावर राहत नाही. बऱ्याच वेळा शहरात चार ते सहा वर्ष राहिल्यानंतरही स्वप्नपूर्ती होत नाही, हवं ते मिळत नाही. मग अशा वेळी अनेकांना पुन्हा बस्तान गुंडाळून गावी जावंसं वाटतं. अशा वेळी घर भाड्याचं असेल तर टेन्शन राहत नाही. आता आपलं स्वतःचं घर असण्याचे नेमके काय फायदे आहेत आणि काय तोटे असतात हे समजावून घेऊ. मंडळी, आयुष्यात बाकी काही झालं नाही तरी चालेल, पण राहायला डोक्यावर स्वतःचं छप्पर असावं असं प्रत्येकाला वाटतं. जे समाधान तुम्हाला स्वतःच्या घरात मिळतं ते तुम्हाला भाड्याच्या घरात मिळत नाही. घर भाड्याचं असलं की दर एक दोन वर्षांनी घर बदलण्याची टांगती तलवार तुमच्यावर असते. एकाच घरात तोच तोच भाडेकरू शक्यतो कुणीच ठेवत नाही, त्यामुळं तुम्ही स्टेबल नसता. त्यात तुम्ही फॅमिलीसोबत असाल तर घर बदलणं मोठं जिकिरीचं असतं. घर म्हणजे अशी इन्व्हेस्टमेंट आहे जी चोरीला जाणारी प्रॉपर्टी नाही आहे. घराची किंमत ही दिवसागणिक वाढत जाणारीच असते. मात्र सध्याच्या परिस्थितीत स्वतःचं घर घ्यायचं म्हटलं की तुमच्याकडे दहा ते पंधरा लाख रुपये असले पाहिजेत. त्यामुळे इतकी मोठी रक्कम उभी करण्यासाठी एका सर्वसामान्य माणसाला अनेक तडजोडी कराव्या लागतात. दर महिन्याला वीस ते तीस हजाराचा हप्ता हा तुम्हाला भरावा लागतो. त्यामुळं दर महिन्याला हप्ता भरण्याची टांगती तलवार तुमच्यावर असते. महत्त्वाचं म्हणजे बँकेचा व्याजदर जसा कमी जास्त होतो तसा तुमच्या घराचा हप्ता हा कमी जास्त होत असतो. दोन हजार बावीस तेवीसचाच विचार केला तर मागील वर्षभरात व्याजदरात जवळपास दोन ते तीन वेळा वाढ झाली आहे. त्यामुळं घराचा हप्ताही वाढला आहे. याउलट तुमची पगारवाढ ही वर्षभरातून एकदाच होते. महागाई वाढतच आहे. अशातच घराचा हप्ता वाढला की तुमचं आर्थिक बजेट पूर्णपणे कोलमडून जातं. दुसरीकडं तुमच्याकडे एखादी मेडिकल किंवा इतर कुठली इमर्जन्सी आली तर तुमच्याकडे घरावर लोन घेण्याचा पर्याय असतो. एखादी मोठी रक्कम हवी असल्यास अनेक जण जमीन किंवा घरावर लोन घेत असतात. आता काही गणितीय कॅल्क्युलेशननुसार स्वतःचं घर की भाड्याचं घर यातला फरक समजावून घेऊ. दोन हजार एकोणीस साली एका जवळच्या नातेवाईकानं पासष्ट लाखांना two B H K flat घेतला होता. त्यासाठी त्यांनी सोनं, पी एफ, सेव्हिंग अशी मिळून वीस लाखांची रक्कम उभी केली. उर्वरित पंचेचाळीस लाखांचं लोन घेतलं. घर घेताना व्याजदर हा आठ टक्के होता, ज्याचा सत्तावीस वर्षांसाठी मासिक हप्ता होता छत्तीस हजार रुपये. आता जर कॅल्क्युलेशन केलं तर सत्तावीस वर्षांनी तो फ्लॅट त्यांना तब्बल एक कोटी सोळा लाखांना पडेल. आता दोन हजार तेवीस पर्यंत त्यांनी त्या घरावर साधारणपणे बारा लाख रुपये व्याज भरले, तर पंचेचाळीस लाखांच्या मुद्दलमधून फक्त दोन लाख रुपये मुद्दल गेली आहे.
म्हणजे गणित करायचं झालं तर घर घेताना वीस लाख रुपये रोख आणि बारा लाख रुपये व्याज असं एकूण आतापर्यंत बत्तीस लाख रुपये त्यांचे गेलेत. आता या जागी जर त्यांनी भाड्यानं घर घेतलं असतं तर त्यांचं महिना भाडं साधारणपणे सोळा हजार रुपये इतकंच गेलं असतं. म्हणजे चार वर्षात सात लाख अडुसष्ट हजार भाड्याची रक्कम गेली असती. म्हणजेच सत्तावीस वर्षात त्यांचे साधारणपणे बावन्न लाख रुपये गेले असते. जर ते भाड्यानं राहिले असते तर तेच घर विकत घेताना जे वीस लाख रुपये जमवले ते एस आय पी किंवा सेव्हिंग प्लॅनमध्ये टाकले असते तर त्यांना तेरा ते पंधरा टक्क्यांनी इंटरेस्ट भेटला असता, ज्यात त्यांचं सगळं भाडं निघालं असतं. महत्त्वाचं म्हणजे त्यांची मुद्दलसुद्धा जशीच्या तशी राहिली असती. या उलट ते जे छत्तीस हजारांचा हप्ता भरतायत तेच जर त्यांनी योग्य ज्ञान घेऊन म्युच्युअल फंडात टाकले असते तर बारा टक्के रिटर्नप्रमाणे चार वर्षात बावीस लाख रुपये जमले असते. आता ते घर विकायचं झालं तर काही वर्षात बिल्डिंग तशी राहील की नाही याची शाश्वती नाही आणि आपण राहू की नाही, जॉब राहील की नाही याचाही काही भरोसा नाही. आणि घर घेतल्यावर बाकी खर्च असतात ते वेगळेच. त्यामुळं अनेक अर्थतज्ञांच्या मते इन्व्हेस्टमेंटचा विचार करता स्वतःचं घर घेणं तितकं फायद्याचं नाही. काही लोक असा युक्तिवाद करतात की जे पैसे लोक ई एम आय किंवा डाऊन पेमेंट म्हणून भरतात ते गुंतवले तर अधिक फायदा होऊ शकतो. पण त्यासाठी सुद्धा फायनान्स रिलेटेड स्कीमचा खोलात जाऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की माणसाकडे जसजसा पैसा वाढत जातो तसतशी एखादी व्यक्ती त्या पैशाची गुंतवणूक करण्याऐवजी आपली लाईफस्टाईल वाढवते आणि अतिरिक्त खर्च ओढावून घेते. या उलट स्वतःचं घर घेताना तुमचा पगार एक लाख असेल आणि तुम्ही घेतलेला घराचा हप्ता पंचवीस हजार असेल तर ठीक आहे. मात्र पन्नास हजार पगार आणि पंचवीस हजार हप्ता हे काहीसं किचकट आणि त्रासदायक प्रोसेस आहे, असं खुद्द फायनान्शियल एक्सपर्ट रचना रानडे यांचं म्हणणं आहे. बाकी घर विकत घेणं किंवा भाड्यानं घेणं हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. प्रत्येकानं दुनियादारीच्या इज्जत स्टेटसवाल्या ट्रॅपमध्ये न अडकता आपल्या सत्सग बुद्धीचा वापर करून योग्य आणि फायदेशीर निर्णय घेणं आवश्यक आहे. या उपर तुमची जी काही मत असतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.